व्हायला नव्हतं पाहिजे.
नुकसान व्हायला नव्हतं पाहिजे आहे ना?
हा, ड्रायव्हरने चेक करायला पाहिजे सगळं.
करायला पाहिजे सगळं.
बापरे, आता याला तर बराच खर्च येणार. ट्रॅक्टरचं झालंय आज मोठं नुकसान. कसं काय झालं आणि तुमचं पण नुकसान नाही होऊ म्हणून कसं काय केलं केतन शेट, काय विषय केलाय?
काय विषय झाला होता महेश शेठ, आपण हे का हे बिस्कुट कोणीतरी का काढून घेतलं बरं का.
हा हा,
हे तुम्हाला दाखवतो मी. ह्या पिनच्या आतमध्ये याला
ते हलू नाही म्हणून त्याला हे दिलेलं आहे.
याला बिस्किट म्हणतात नाही का,
हा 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 हा, ते त्या पट्टीमुळे निघत नाही ते.
त्या पट्टीमुळे हे निघत नाही आणि कोणीतरी काढून घेतलं, त्यामुळं आपलं एक नुकसान झालेलं आहे.
हम्म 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 हा,
तुम्हाला दाखवतो.
नुकसान म्हणजे चांगलंच मोठं नुकसान झालंय, असं कमी नाही झालं.
इकडून हे असं पाकिट
आपला नांगर आहे ना पंचेचाळीस एच पीचा भूमीचा आहे. किती किलो वजन आहे याचं पॉप्युलरचं?
पॉप्युलर पॉप्युलर
वजन जास्तच आहे, चारशे चारशे पंचवीस किलो वजन आहे.
याचं साडेचारशे किलो आहे. तुम्ही पुढून या, तुम्हाला दाखवतो मी काय झालं नाही.
काय झालंय नेमकं?
हे इथून आहे का इथून तुटलंय.
बापरे, आता याला तर बराच खर्च येणार. याला हे तर डायरेक्ट तुटलंय. ही जी पट्टी आहे ना, ही बॉक्सची पट्टी.
विषय काय आला माहिती आहे का बा महेश शेठ, हे तुटलं त्यामुळं यांनी लोड याच्यावर समजा आपल्या लिफ्ट वरती उचलायची असली ना, लोड याच्यावर असतो.
हा हा हम्म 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 हम्म
हेच इथून तुटलं म्हटल्यावर ते काय झालं, ही बाजू खाली गेली,
तीन चालू होता नांगर.
नांगर चालू होता, ही बाजू खाली गेली आणि ती बाजू त्या बाजूवर लोड आला सगळा, पूर्ण लोड त्या बाजूवर.
हम्म हम्म पूर्ण लोड त्या बाजूवर आला, म्हणजे नांगर त्या साईडला गेला आणि पूर्ण लोड एकाच पट्टीवर आला.
हा, आणि ही पट्टी मोकळी झाली.
ही पट्टी मोकळी झाली, ती पिन तिथून निघल्यामुळं
ही पट्टी ही पिन इथून निघून पडून गेली ह्या ह्या बिस्किटमुळं, फक्त ह्या बिस्किटमुळं.
ती पिन तिथून निघून पडून गेली आणि त्याच्यानंतर पूर्ण लोड या पट्टीवर आला.
हा, ह्या पट्टीवर आला आणि नांगर चालू होता ट्रॅक्टर नाही का, आणि मग ते लोड आल्यामुळे आपण जवळजवळ फुट नांगर ओढीत न्याला.
हा, नांगर चालू होता, दहा बारा फूट वाढला.
हा, हो, हे कळलंच नाही, मग ते काट वाजलं लगेच.
हा, कळलंच नाही पट्टी निघली म्हणून. पूर्ण तुकडाच पडलाय, तुम्हाला जवळून दाखवतोय
पण
पूर्ण. आता जरी पीस जर चेंज करायचं असलं ना केतनशी, याला पूर्ण चेंज करावं लागणार आहे पूर्ण.
हा कुठून नाही, खालचं फक्त चेंज करावं लागेल.
मग तेच ना, हे पूर्ण दोन हा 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 मग ते चार ही पण नट खोलून त्याच्यानंतर खालची हा खालची पट्टी काढून सगळं.
हे हे चेंज करायचं फक्त. हा, त्याला चाक खोलावं लागेल.
मग आता किती खर्च येईन बरं याला साधारण?
याला तरी इतका अंदाज नाही सांगू शकत, म्हणजे असं कधी काही झालं नाही, पण तरी चार पाच हजार रुपये खर्च येईल.
चार पाच हजार रुपये खर्च येईन.
हे बिस्किटच दीडशे रुपयाला आहे ना,
हे आपण आता स्पेअरमध्ये आणलंय ना,
आपण दोन तीन आणून ठेवले आता.
हे असं आहे ते. आणि हे जे हा असं आहे, हे जे आहे ना, हे कोणीतरी मस्तीमध्ये म्हणा किंवा कशामध्ये म्हणा, हे मधलं हे जे आहे ना, हे काढून घेतलं आणि पिन परत लावून दिली आणि त्याच्यामुळं ते मग पूर्ण ती तिकडून अशी मोकळी झाली.
हे दोन तीन आणून ठेवलेले आहेत आपण आता. हा, लावून दिले. हो,
त्याच्यामुळं मग हे इकडून याच्यावरती लोड आला सगळा.
हा हा,
इकडचं जरी बिस्किट काढलेलं असतं मग नांगरच पूर्ण हे झाला असता आणि टॉप लाईनवर पूर्ण लोड आला असता, मग टॉप लाईन मोडली असती.
नांगर टापलिंग मोडली असती, टापलिंग मोडली असती किंवा इथून काहीतरी झालं असतं नाही का, हे नट बिट हे जर मोडलं असतं ना लय खर्च आला, डबल खर्च आला.
डब डबल खर्च आला आता तीन चार हजार रुपये तर खर्च फिक्स आहे आता.
आरामात आरामात येणार.
पहा आता तीन चार हजार रुपये खर्च झाला या.
हो.
पण आपण एक रुपयाही देणार नाही, आपण इन्शुरन्समध्ये करून घेण्याचा प्रयत्न करू.
येणार आहे.
इन्शुरन्समध्ये जर केलं ना, खर्च जर पाच हजाराच्या पुढे जात असला तरच इन्शुरन्समध्ये करा.
हां.
खर्च जर तीन हजाराच्या आत असला तर करू नका, कारण की पुढच्या वेळेस तुमचं प्रीमियम वाढव,
नाही मग बघू ना आता, काय नाही, कंपनी काय म्हणते, शोरूमवाले काय म्हणतात.
प्रीमियम वाढा पुढच्या वेळेस इन्शुरन्सचा. त्याच्यामुळं हे आपल्या आपल्यात करून घेतलेलं बरं राहील. वॉरंटीमध्ये कवर नाही होणार का?
हा, वॉरंटीमध्ये होईल ना.
होईन का?
हां, वॉरंटी.
एक काम करू आपण, एक त्याचा आहे ना डेडिकेटेड व्हिडिओ बनवू, नेमकं कसं झालं काय झालं, म्हणजे तिथं आपल्याला भेटलं का नाही क्लेम आणि किती खर्च आला, सगळा व्हिडिओच बनवून टाकू त्याच्यावर.
हां चालेल.
ओके.
तुमचं काय मत आहे याच्यावर दोघांचं?
आमचं काय नाही मत.
चांगले जपून करा.
तुमचं
चांगलं जपून काम करायला पाहिजे.
फार मोठं नुकसान झालेलं आहे.
जपून काम जपूनच चालू होतं, पण ते हे हे आहे ना, हे कोणीतरी
नांगर नांगरातनी
कोणीतरी मस्ती
काढल्यामुळं मस्ती केल्यामुळं पूर्ण तुटलेलं आहे आता.
हो.
लक्ष द्यावं सनगाकडं, कुठं काय झालेलं नाही का याच्यावर लक्ष ठेवा.
नांगर चालवताना मागं पाहून
आणि हे नट आहे ना, हे आपल्या आयुष्याचे सुद्धा हे नट आहे ना, याला नट आहे या पिण्याऐवजी हे नट सुद्धा ढिले होऊन जाते.
कारण की.
लक्ष एवढं.
पुढचं तुम्हाला व्हिडिओ काढून टाकू काय अपडेट होते यासोबत, नाही का. धन्यवाद.